नमस्कार सर्वांना. हा व्लॉग आहे तो पुन्हा माझ्या आरामाचाच, म्हणजे संडेचा. तर संडेला होतं सासरकडील फंक्शन, म्हणजे लास्ट टाईमला मी एक व्हिडिओ शेअर केलेला एंगेजमेंटचा, त्यांचंच लग्न होतं, तर ते सुद्धा संडेला होतं. आणि असं वाटतंय ना की आत्ताच संडे गेला आणि लगेच पटकन संडे आला. दिवसच असे भराभर चाललेत बघा. मार्चसुद्धा पहाटला. कुठेही जायचं असोत पण काय ही आपली कामं कुठेच चुकत नाही, बरोबर की नाही? तर माझं बेसिकवाली कामं जी आहेत ना, टॉयलेट बाथरूम बेसिंग वगैरे सगळं क्लीन झालेलं होतं आणि फ्रेश व्हायचं बाकी होतं फक्त. पण त्याआधी ना माझी ही कामं करून घेतली. ती म्हणजे शनिवारी मी जो भाजीपाला आणलेला, जो म्हणजे अर्धा जे अर्ध आहे ना फ्रूट वगैरे टोमॅटो वगैरे ते मी डोंबिवलीमधूनच घेतले आणि बाकीचे फ्रेश भाज्या आहेत जसं की कोथिंबीर, पालक. लास्ट व्हिडिओमध्ये मी शेअर केलं ना, जी मावशी साफ करून पिशव्यांमध्ये भरून ठेवते. बाकीच्या दुसऱ्या पण भाज्या घेतल्या मी तिथून. म्हणजे मी तिला सांगते की मी आता येणार आहे, तू ह्या ह्या भाज्या आहेत ना पालेभाज्या मला पाहिजेत, तू साफ करून ठेवून दे. आणि बाकीच्या पण एक्स्ट्राच्या काही हेल्दी भाज्या मी घेतेच. आणि आल्यानंतर मग सगळं क्लीन वगैरे, भाज्या साफ करायच्या नसतात पण बाकीची फळभाज्या जे पण आहे ते धुवून वगैरे मी ठेवलेल्या होत्या. आणि आता सर्व डब्यांमधून भ डब्यांमध्ये भरून ठेवते. बघा इथे पालक किती एकदम कोवळी कोवळी छान छानपैकी अशी नाजूक पानं आहेत. आणि कोथिंबीर, सॉरी मेथी, कोथिंबीर बाजूच्या डब्यामध्येच आहे. आणि खरोखरच ही आयडिया तर सहजच डोक्यामध्ये आली आणि माझं केवढं सारं काम वाचलं तुम्हाला काय सांगू. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये मी टिश्यू पेपर लावून ठेवते आणि सगळ्या भाज्या ठेवते व्यवस्थित रचून, म्हणजे कसं पाणीसुद्धा सुटणार नाही आणि भाज्या बराच वेळ राहतील. मला असं वाटतं हा आठवडा जाऊन पुढच्या आठवड्यामध्ये पण मला ह्या भाज्या पुरतील एवढ्या मी भाज्या आणलेल्या आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओमध्ये की माझ्या कोणत्या भाज्या बनलेल्या आहेत, कोणत्या भाज्या मी आणलेल्या आहेत. शॉर्ट व्हिडिओ असोत किंवा लाँग व्हिडिओ असोत. तर नेक्स्ट वीकमध्ये कसं गावीसुद्धा जाण्याचं होणार, शिमगा आहे म्हणजे होळी आहे, तर त्यामुळे जरा जास्तीच्याच भाज्या आणल्या, म्हणजे परत परत ह्या शनिवारी जायला नको मला. पण भाजीचा स्टॉक भरला जाणार तो आता गावावरून आल्यानंतर. आणि गावा गावी जाण्याची एक्साइटमेंट एवढी आहे एवढी आहे काय सांगू तुम्हाला. म्हणजे आता येणारा पुढचा व्हिडिओ माझ्या पॅकिंगचेच कामं चालू असणार आहे. हे घ्या ते घ्या, काही घरामध्ये काही लक्षच लागणार नाही जसं गावी जायचं असतं तसं. तसं तर आमच्या जॉबमुळे आणि मुलाच्या स्कूलमुळे कुठे बाहेर आम्ही जसं लाँग ट्रिपला जातच नाही. गेलो तर आमचं फेस्टिवल्सच्या दरम्यान गावी जाणं असं असं गणपती असो शिमगा असो. मला तरी असं वाटतं हे आपले सण आहेत तेच आपण एकदम मनमुराद आनंदाने जगतो खरोखर. हेच सगळे फेस्टिवल आहेत ना ते आम्ही गावी जाऊन आपल्या ट्रेडिशनल संस्कृतीप्रमाणे आम्ही जपतो आणि तसेच साजरे करतो. मुलांनासुद्धा ती हौस आहे, जशी आम्हाला आहे ना तशीच स्वरलासुद्धा हौस मौज खूप आहे हे असे फेस्टिवल सेलिब्रेट करण्यासाठी आणि खूप एक्सायटेड असतो आम्ही सगळेच. चला तर मग हा विषय जरा साईडलाच ठेवूया, नाहीतर खूपच बोर होऊन जाईल आणि माझा विषय आहे ना तो माझ्या भावना एकदम बाहेर निघायला लागतील, कारण की गाव म्हटल्यानंतर खूप मी अटॅच आहे. म्हणायला गेलं तर गाव म्हटलं तर सर्वांनाच आवडतं, सगळ्याच भावना जोडलेल्या असतात सर्वांच्या, तर तसंच माझंही आहे.
आणि ह्या पलीकडे जर इथे आयुष्य आपण जगतोय, जसंच रोजची धावपळ, दगदग, ट्रेन पकडणं, घरातली कामं, परत तीच रुटीन, त्या व्यतिरिक्त गावाकडील रुटीन म्हणजेच जसं की निसर्गाच्या सानिध्यामध्ये शांतता, एकाग्रता कोणाला नाही आवडत. तर सगळ्या माझे डब्बे भरून झालेले आहेत भाज्यांनी. फक्त हे जे आहेत ना गाजर, दुधी आणि काकडी जे सलाड वगैरे आहे ना ते आता मी खालच्या ट्रॉलीमध्येच टाकणार आहे, कारण की पालेभाज्या आहेत ना मोस्टली दोन दिवसामध्ये मी संपवून टाकणार आहे. थोडं थोडं ठेवणार फक्त पराठा किंवा थेपला वगैरे बनवायला, भजी किंवा बनवायला, आणि बाकीच्या भाज्या मी संपवूनच टाकते पटकन. त्यामुळे मग ते ट्रे खाली होणार तेव्हा मग ते ट्रान्सफर करून घेणार. आता हा फ्रीज आहे तो इग्नोर करा, कारण की फ्रीज साफ करायचं आहे. फ्रीज साफ केल्यानंतर कसं दोन तीन दिवस मला असं वाटतं आहे भारी भारी एक दोन आठवडे जास्त जात चांगले जात असतील, नंतर आहे तीच कंडिशन होते. मला फ्रीजसुद्धा साफ करायचं आहे, पण आता सर्व काही गावी गावावरून आल्यानंतरच. तर तुम्ही प्लीज फ्रीजकडे ना इग्नोर करा, कारण की खूपच कंडिशन त्याची झालेली आहे साफ करण्याची. भाज्या वगैरे पूर्ण अरेंज करेपर्यंत ना ह्यांनी पूर्ण फ्लोरिंग क्लीन करण्याचं काम केलं. फक्त पाणीच टाकून क्लीन केलं तरी पण बघा किती धूळ असते, की ती ना काळं काळं पाणी निघायलाच लागतं की एवढी धूळ निघते. आणि दोन तीन दिवसांनी असं क्लीन करणंच होतं. चहाची पातसुद्धा मी आणलेली, तीसुद्धा धुवून मी सुकवून घेतलेली आणि तिला कटिंग करून ठेवलं जाळीमध्ये. आणि आता सगळी कामं झालेली आहेत, फक्त हे जे न आवडणारे काम आहे ते करते मी भांडी लावण्याचं. रात्रीचीच भांडी असतात धुतलेली, ती सकाळसाठी कशी एकदम पाणी निचरून गेलेलं असतं आणि सुकलेली असतात. ते काय करते मी एकाच एक डब्यांमध्ये भरते आणि टिफिन बॉक्समध्येच भरून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळला घाई गडबड नको. असं बघायला गेलं तर आज काही म्हणजे घाई गडबड होतीच सकाळपासून, कारण की वेळेवरती पोहोचण्याचं ते डोक्यामध्ये होतंच ना, म्हणून. जी इथली भांडी लावेपर्यंत फ्लोरिंग क्लिनिंग ना किचनपर्यंत आलेली होती आणि किचनमध्ये फक्त एवढंच कानावरती आलं, कारण की हे क्लीन करत होते ना, मग म्हणाले की तुम्हाला फक्त काय किचनमध्ये उभं राहायचं माहिती आहे, क्लिनिंग कधी करायचं माहिती आहे? म्हटलं हो बाबा, नाही क्लिनिंग करत मी. चा आराम म्हणजे सकाळपासून पूर्णच आराम आहे. म्हणजे सकाळची जी नॉर्मली कामं केलेली तेवढीच. नाश्त्यामध्ये सुद्धा चहा बिस्किट आहे, दूध गरम करण्यासाठी ठेवते मी. आणि हे दूध आहे ना दोन दिवसापूर्वी डीमार्टमधूनच आणलं होतं, तर मला थोडा डाऊट होता की ही खराब झालं आहे की काय, म्हणून मी पहिलं गरम करायला घाई केली, कारण की माझे चहा पण ठेवायचा होता ना म्हणून. तर फुल फॅटवालंच दूध आहे, पण आदल्या दिवशीच माझं दूध खराब झालं, कारण की गरमीच एवढी आहे. आणि बघा हे दूध ना मी अजून तापवलं नाही आहे, तरी पण त्याची साय बघा म्हणजे कशी अशी वर जमा झालेली. आणि हे तापवल्यानंतर जेव्हा आपण फ्रीजमध्ये ठेवतो आणि ओव्हरनाईट जर दुसऱ्या दिवशी आपण दूध काढलं बाहेर ना, एकदम जाडसर असा थर जमा झालेला असतो. तर इथे साईडलाच मी गुळाचा चहा ठेवते, आलं किसून घेतलं आहे, त्याच्यामध्ये गूळ टाकला आहे आणि अंदाजे म्हणजे चहापूड टाकते. त्याचबरोबर आहे चहाचा मसाला आणि चहाची पातसुद्धा. आता हे जर चहा वगैरे ठेवल्यानंतर मी पटकनच ना तयारी करायला घेणार, कारण की ह्या गोष्टीमध्ये आपल्या बायकांचंच नाव बदनाम आहे, म्हणजे आपणच खूप उशीर करतो. आणि ते मला आज ना सिद्ध करायचं होतं की आम्ही लवकर ही तयारी करतो. इथे बघा दूध गरम होत चालले आणि दूध खराब झालं नाही आहे, ते एक नशीब, नाही तर पुन्हा दूध आणायला बाहेर जावं लागलं तर ते आणखीन काम म्हणजे एक्स्ट्राचं ॲड झालं असतं. मी इथे तयार तर झाली, म्हणजे सिद्ध करायचं होतं मला की बायका ही लवकर तयारी करून रेडी होतात, म्हणजे अर्धा तास तरी आधी मी तयार झालेली. पण ना माझ्या साडीवरती मॅचिंग अशी <laughs> येलो कलरची नेलपेंट लावायचीच राहून गेलेली. म्हणजे मला असं वाटतच होतं की काहीतरी मिसिंग आहे, तर फायनली नेलपेंट लावायचं राहिलेलं. ह्यांची सकाळपासून एकच वॉर्निंग होती की वेळेत लग्न भेटायला पाहिजे, लग्नाला वेळेवर पोचलं पाहिजे, पटापट आवरा पटापट आवरा. म्हणून मी आपली फटकन रेडी झालेली होती, पण वेळ लावला तो स्वरने, कारण की स्वरचं काहीच आवरलं नव्हतं. मुलांचं कसं आहे, जसजशी मोठी होतील ना तसतशी त्यांना आहे ना बाहेर असं यायला आवडत नाही, म्हणजे फ्रेंड्सबरोबरच राहायला आवडतं असं मला तरी असं वाटतं आहे ह्याच्याकडे बघून. तर ह्याला एंगेजमेंटला तर तो नाही आलेला, पण आता म्हटलं लग्नाला चल म्हणून, तिथे आजी आजोबा वगैरे सगळे भेटणार असणार, मग सगळे विचारणारसुद्धा, म्हटलं चल तू. मी जबरदस्तीचं रेडी होऊन असतं ना तसं त्याचं चाललं होतं. तर मी तर इथे रेडी झालेली आहे. आणि इथे ना माझ्या घड्याळाकडे बघून डोळे मोठे झालेले, कारण की मला कन्फर्म माहिती होतं की आता काही लग्न भेटत नाही आहे वेळेवरती, कारण की लग्न होतं ठाण्याला आणि आम्हाला बाय रोड जायचं नव्हतं, आम्हाला ट्रेनने जायचं होतं. आणि संडे म्हटल्यानंतर मेगा ब्लॉक असतो, कोणत्याही ट्रेन वेळेवरती नसतात. आणि समजून जा वरती तडपतं तडपतं अगदी ऊन आहे, गरम गरम साडी आहे, त्याच्यात हाय हील आहे. माझे तर पूर्ण कान म्हणजे गरमच झाले होते, कारण की ह्यांचं लेक्चर ऐकून ऐकून. हाय हील घातल्यानंतर कसं रेग्युलरप्रमाणे जरा चालण्यामध्ये पण थोडा फरक पडतो आणि त्याच्यामध्ये साडीसुद्धा असते, ती कॅरी करणं, कसं बसं ट्रेन पकडली, बसायलाही सीट होती, पण काय ते गरम केवढं होत होतं. उतरल्यानंतरसुद्धा ती सिस्टम काही आम्हाला कळलीच नाही. आम्ही कधीतरी येणार आम्हाला नाही कळत, आमच्या इथे तशी सिस्टम नव्हतीच, कारण की लाईन लावायची आणि प्रत्येकजण आपल्या डेस्टिनेशन सांगायचं. आता लाईन माहीत नव्हतं, आम्ही डायरेक्ट रिक्षा पकडायला गेलो. आणि माझी चुलत सासू सासरेसुद्धा हे बघा, हे सुद्धा आम्हाला भेटले आणि ते नालासोपारावरून आलेले, ते सुद्धा आमच्यासारखंच डायरेक्ट पकडत होते. मग पुन्हा लाईनीत उभं राहा आणि कसंबसे ती लाईन आली. एवढं सगळं करेपर्यंत तिथे लग्न लागलंच होतं आणि ह्यांचं एवढंच बोलणं होतं की तुम्ही काय जेवायला जाणार का तिकडे, आणि तेच झालं घरी तिकडे गेल्यानंतर ना हॉलवरती लग्न लागलेलंच होतं आणि आम्ही लगेचच जेवायला, ह्या माझ्या जाऊबाई आहेत मोठ्या, आणि आम्ही लगेचच जेवायला बसलो. इथे माझे काकी सासू आहेत आणि आत्या सासू आहेत आणि सगळे मंडळी भेटले, सगळ्या जावा वगैरे भेटल्या. आणि तुम्हाला तर माहिती आहे सासरकडची मंडळी भेटल्यानंतर केवढा आनंद होतो, कधी जे भेटणं होत नाही ते ह्या अशा लग्नांच्या कार्यक्रमानिमित्त भेटणं होतं. जे बोललेले तेच झालं, लग्न काही आम्हाला भेटलं नाही, आम्ही लगेच जेवणाला तिथे उभं राहिलो. आणि सीझनचा पहिला आमरस मी खाल्ला आणि एवढा टेस्टी होता की मी आणखीन दोन वाट्या तरी प्याली.
लग्नातलं टोटली पूर्ण जेवणच खूप छान होतं. तर हा नवरा नवरीचा सकाळचा लुक आहे. तर आता ती लोकं चेंज करायला जाणारच होते, म्हटलं मोबाईलमध्ये थोडं शूट करून घेते, नंतर मग नंतरला नंतरचं शूट करते. जेवण वगैरे झाल्यानंतर लगेचच आम्ही आईस्क्रीम सर्वजण खायला बसलो आणि आईस्क्रीमसुद्धा छान होतं. नवरा नवरीची एंट्रीसुद्धा होणार होती आणि नवरा नवरीची एंट्री झाली आणि आमचं कसं होतं, थोडं एंट्रीला डान्स करायचं होतं, ते आमचं डिस्कस होईपर्यंत ना त्यांनी गोल राऊंड घेतला, डान्स वगैरे केला आणि त्यांची एंट्रीसुद्धा झाली. रिसेप्शनसाठी जेव्हा नवरा नवरी तयार होऊन ग्रँड एंट्री करतात ना, तेव्हा खरोखर सेलिब्रिटीपेक्षा कमी दिसत नाही, एकदम फील त्यांना सेलिब्रिटीचाच येत असणार. तर इथे आहे नवरीचा रुखवात आणि नवरीचा रुखवात बघितल्याशिवाय आम्ही पुढे कसं जाणार. आणि खूप छान होता, सगळ्या वेगवेगळ्या वस्तू होत्या, युनिक अशा होत्या. तुम्हीसुद्धा बघून घ्या रुखवातामध्ये काय काय वेगवेगळ्या वस्तू आहेत. जसं आपल्या वेळी म्हणजे माझ्या वेळी तर अशा रुखवातामध्ये भरपूर साऱ्या वस्तू होत्या, पण कशा कॉमन होत्या. आता ह्या सगळ्या म्हणजे ॲडव्हान्स जमान्यानुसार ॲडव्हान्स सगळं झालेलं आहे बघा. इथे तयार केलेलं ना खणाचंच तोरण आहे बघा आणि खणाचीच पिशवी आहे, काही काही शोभेच्या वस्तूसुद्धा आहेत. मस्तच वाटतंय सर्व बघायला. आमच्या वेळी तर धान्याच्या पोत्या वगैरे होत्या, बैलगाडी होती. <laughs> बरं, हे सांगायचं राहूनच गेलं, आम्ही नवऱ्याकडून होतो, नवऱ्याचंही अभिनंदन केलं, फोटो बिटो काढले आणि लगेचच निघालो घरी जाण्यासाठी. आता पुन्हा एकदा घरी रिटर्न जाताना तडफत्या उन्हाचा सामना होता आमचा. ट्रेनसुद्धा एवढी खालीच होती. घरी आल्यानंतर मग चेंज केल्यानंतर पहिले फ्रूट काढले फ्रीजमधले थंडगार आणि सर्वांना प्लेटमधून दिले, मी सुद्धा घेतले. आता हे मी करते ना रेडी, ती माझीच प्लेट रेडी करते. वॉटरमेलन खाण्याची खूप इच्छा झाली थंडगार. फ्रूट असे भरगच्च पोटभर खाल्ले गेले ना तर थंडगार, त्यामुळे ना अशी संध्याकाळी चहाची गरज वाटलीच नाही, त्यामुळे मी आज चहासुद्धा संध्याकाळचा ठेवला नाही. घरी आल्यानंतर फ्रूट वगैरे खाल्ल्यानंतर थोडं रिलॅक्समध्ये आरामच केला, काही एक्स्ट्रा कामं केली नाही, कारण की आज पूर्ण आरामच करायचा होता. संध्याकाळी मग फक्त देवपूजा करून घेतली, देवापुढे दिवा लावला आणि मग माझी जी माझी स्वतःची कामं आहेत ना तीच करायला घेतली. म्हणजे की साडी वगैरे जी ड्रायक्लीनचीच साडी होती, त्यामुळे मग मी ती साडी लगेचच ड्रायक्लीनला दिली नाही, आणखीन एक वेळा नेसणार आणि मग देणार. त्यामुळे ती थोडा हवा खायला ठेवली आणि मग पुन्हा ती पॅक करून ठेवली. आणि हे लग्नामध्ये वाण भेटलेलं होतं, जे देतात ना वाण, हळदी कुंकू देतात तेव्हा, आणि हे वहिनींचं आहे, ते माझ्याबरोबरच आलेलं, आता ते वहिनींना द्यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी तयारी म्हणजेच आठवड्याभराचे ड्रेस काढून घेणं, ते करायला बसली मी. आणि आज ना सकाळपासूनच पक्का निर्णयच करून ठेवलेला की आज पूर्ण दिवस आरामच करणार आहे, काहीच एक्स्ट्रा माझी कामं होणार नाही आहेत. तर संध्याकाळी मग जेवणाच्या वेळेला जे आमचे नेहमीचं ठिकाण आहे तिथे गेलो सत्कारला, कारण की संडेसुद्धा आहे, रविवार आहे, तर व्हेज कसं खाणार, <laughs> नॉनव्हेज खायलाच पाहिजे. मग सत्कारला गेलो, तिथे गेल्यानंतर कळलं अर्धा पाऊण तास लाईन आहे. मग थोडा टाईमपास केला, बोर्डवरती जे पण आहेत ना नावं, जे काय काय मिळतं त्याचं फक्त शूट केलं की काय काय इथे मिळतं. बघा हे हे सर्व मिळतं. प्राईस थोडी जास्तच आहे इथली. आणि पंधरा मिनटामध्ये आमचा नंबर लागला. पंधरा मिनटामध्ये नंबर लागल्यामुळे जरा चकितच झालो होतो. आणि कसं गेल्यानंतर कधी ते फटकन येतं आहे, जेवतो आहे आणि घरी जातो आहे असं झालेलं, कारण की आळस तर नव्हता पण ना थकवा होता, बॉडीमध्ये थकवा जाणवत होता. तर इथे आम्ही मटण थाली मागवली आणि एक फिश थाली, स्वरासाठी लॉलीपॉप मागवले. तर असा गेला संडेचा दिवस छानपैकी अगदी. तर चला व्हिडिओचा मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय सर्वांना, टेक केअर. इथल्या जेवणाची कॉस्ट आहे म्हणजे थाली घेतली ना आपण तर फोर सेवन्टी आणि फोर थर्टी अशा आहेत. म्हणजे चिकन थाली, मटन थाली थोडी कमी आहे. फिश थाली घेतली तर म्हणजे क्वांटिटीनुसार आहे. जर तुम्ही फिशमध्ये पापलेट वगैरे घेतलं तर कॉस्टलीच आहे. तर इथे आमच्या पूर्ण थाल्यांचा फडशा पडलेला होता छानपैकी. आणि इथे जेवल्यानंतर खरोखर एकदम तृप्त वाटतं. मी नेहमीच्याच व्हिडिओमध्ये बोलत असते. तर बाहेर आल्यानंतर बघा आम्ही साडेदहाच्या दरम्यान बाहेर निघालो आणि बाहेर एवढी गर्दी होती. आम्ही जाण्याच्या आधी पण गर्दी होतीच, तर ही सारी गर्दी होती. आता त्यांचा नंबर लागेलच, कारण की आम्हाला सहा जणांचा टेबल भेटला होता लकीली. चला बाय.